बीड मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर हे विजयी झाले आहेत. याबद्दल कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष साजरा केला आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची मतमोजणी प्रक्रिया आज शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होती. मात्र याच दरम्यान बीड विधानसभा मतदारसंघाकडे सर्वांचे लक्ष लागले होते. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर होते, तर महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून डॉक्टर योगेश क्षीरसागर हे संदीप क्षीरसागरांचे चुलत बंधू हेच त्यांच्या विरोधात उमेदवार उभे होते. मात्र अत्यंत चुरशीची ही लढत सुरू असताना सुरुवातीच्या बारा तेरा फेऱ्यामध्ये महायुतीचे डॉक्टर योगेश क्षीरसागर हेच आघाडीवर राहिले होते. मात्र त्यानंतर मतमोजणीची बाजू ही सर्व पलटली आणि वेगळेच कल हाती येऊ लागले. त्यानंतर संदीप क्षीरसागर हे आघाडीवर राहू लागले आणि शेवटच्या फेरीपर्यंत देखील महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर हे बाजी मारताना दिसून आले. संदीप क्षीरसागर यांनी तब्बल पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी त्यांचे बंधू डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा दारुण पराभव केला.